सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. माझी तयारी झाली. पूजेला काय काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणी वाट पाहतायत खाली. पाणी भ भरलेला तांब्या, पंचामृत, पूजेचं सगळं साहित्य, फळं फुलं सगळं पूर्ण घेतलेलं आहे. आणि दुसरं ओटीचं सामान दुसरं ह्याच्यासाठी घेतलं आहे. अशी पूर्ण तयारी केली. थोडं पावसाचं हे आहे आणि माझे कामही चालू आहेत. थोडंसं ह्यावेळेस टायमिंग पण वेगळं आलं होतं. तर चालेल, चला आता आपण खाली जाऊन भेटू. वटसावित्रीच्या सगळ्या मैत्रिणींना मनापासून शुभेच्छा. तर माझ्या मैत्रिणींनी पूजा करून घेतली. एकमेकांना हळदी कुंकू वाण देणं चालू होतं. मी थोड्या वेळाने मी पूजा करते म्हणले आणि त्यानंतर मीही पूजेला सुरुवात केली. जसं साधी सिंपल पूजा करतात तशी मी पूजा करते, म्हणजे जे आधीपासून मला सांगितलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ह्या पूजेचे वेगवेगळे असे प हे असतात, रीती असतात, त्यानुसार करतात. पूजा पूर्ण करून घेतली. हळदी कुंकू लावणं, वाण देणं हे नॉर्मली सगळीकडे करण्यात येतं. ओटी भरली मी पूर्ण. ओटी भरल्यानंतर धागा जो आहे तो तिथे ज्या धाग्याला असतं तिथं ते फक्त असं गुंडाळायचं असतं, गाठ मारायची नसते असं सांगतात. कारण इतकं माहिती नाही आहे. तर मी पूर्ण सात फेऱ्या करून घेतल्या, पूर्ण पूजा झाली. त्यानंतर पाच मैत्रिणींना तिथल्या तिथं आपण वाण द्यायचं असतं. तर पाचही मैत्रिणी होतो, एकमेकींना सगळ्यांनी वाण दिलं, हळदी कुंकू जे काही फळं मिळतात ह्या सीझनमध्ये, आंबा जास्त करून हे करतात. त्यानंतर फणस आहे, केळी आहे आणि गजरे आणणार होते. गजरे मला आणायला म्हणजे भेटलेच नाहीत मार्केटमध्ये. मग चाफ्याचे फुलं होते, तेच फुलं सगळ्या मैत्रिणींना दिले. मीही सुद्धा चाफ्याचंच फुल हे केलं. म्हणजे गजरा मार्केटमध्ये माहिती नाही, पावसामुळे कुठेही भेटलेलं नव्हतं. सगळ्यांची ओटी भरून घेतली आणि ओटी भरून घेतलं की सुवासिनी एकमेकींना ओटी भरल्यानंतर एकमेकींचे काय बोलतात, पाया पडतात. ह्याला बोलतात की आशीर्वाद असतं. लहान असो मोठे असो, ज्या दिवशी तुम्ही वटपौर्णिमेची किंवा कुठल्या निमित्ताने सुवासिनीची ओटी भरता तेव्हा तिचे पाया पडायचे असतात. आजी नेहमी बोलायची की आशीर्वादात खूप मोठी ताकद असते आणि आशीर्वाद आपणाला नेहमी हवा. हे आम्ही इकडं मंदिरात आलो पूजा केल्यानंतर, म्हणजे मंदिरात भेटूया थोड्या जणांना, मैत्रिणींना सांगितलं होतं येतो म्हणून. मंदिर बंद आणि जोरदार पाऊस आहे, जोरदार पाऊस येतो. मुहूर्त नाही म्हणतात असं. आणि ही ए रेखा स सगळ्या रेखा सगळ्या मैत्रिणींकडे जाऊन हळदी कुंकू देऊन आली, मला एकटीला सोडून. हा ठेंगा करते बघ. आणि यायचं यायचं मंदिर कधीच बंद नसतंय. थांबा. ही भेटली. ए किती महिन्यांनी भेटलीस ग? इकडे किती महिन्यांनी भेटलीस?
हा कॉलनीतच असतो तरी भेटत नाही.
जवळपास सात आठ महिने झाले असतील कॉल तरी भेट नाही होत.
फक्त हा म्हणायचं फोनवर भेटायचं भेटायचं.
बस हेच आहे आमचं.
गोव्याला गेलो तर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, मस्त धमाल केली होती.
हो.
आणि कुठं जायचं
खूपच.
आता नाही, आता घरी नाही बाबा, आता
आज आपण दिवसभर फिरू. ये घरी.
हो.
पोटोबा करायचे की नाही?
नाही आज ही चल म्हणत होती, मी तुझ्यामुळं खाली थांबले.
तुम्ही जायचं पोटोबा करून
हो ना,
अगं पण
यायचं तिकडे.
तेच तर.
हा फोन, तो फोन आणलाच नाही मी कॉलचा.
मी फोन हा नंबर नाही
आम्ही जाऊन
आणि तुला कुठला नाही, हा नंबर नाही.
माझ्याकडे.
आणि हा आहे, हा शूटिंगचा फोन आहे, ह्याच्यात कॉलच नाही. आणि तिचं घर कुठं माहिती तुला?
हो ना.
फर्स्ट फ्लोअर तुम्ही बोललात ना?
तुला माहिती, ओळखतेस तू?
नाही, तुम्हीच बोललात आता फर्स्ट फ्लोअर इथे असं बोललात.
<laughs> मग चल आता आता जातो.
मग शोधलं असतं मी.
चालेल.
शोधायला काय?
अवतार आमचा बघण्यासारखा झालाय. ए तू श्रद्धाला हळदी कुंकू दिली? ही ही हा आहे, आज शुक्रवार आहे, सुट्टी तिला लक्षातच नाही माझ्या.
काय श्रद्धा आहे का? झोपली अजून काय कामात.
काय करते काय माहिती. देवकी ताई एवढ्या छान बोलल्या पण व्हिडिओ मध्ये नाही घेतलं देवकी ताईला. आम्ही दोघी काय करतो तुला आता सांगते थांब.
हो,
आमचं काय होतं, मंदिरात जाऊन आम्हाला तिथं पूजा करायची होती, पण आम्ही
नाही नाही, इकडे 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 ह्या साईडला करत तुम्ही दोघे बी.
तिला पण केली.
अशी मग ती वय ताई होती ना वरची वाली.
अगं तिघीने केलं, देवकीने, देवकी आम्ही तिथे.
हा हा, ताईने पण आम्ही तिघींनी पूजा केली, घरी आलो.
पण झालं का, आम्हाला मंदिरात दर्शनाला जायचं होतं, पण आमचं मंदिर बंद.
अच्छा. हा हा.
मग आम्ही आलो.
आमचं तर बारा वाजता बारा वाजताच मंदिर बंद.
आम्ही आज दोघी नुसतं ए किती तास फिरलो रेखा.
तरी आता आपण किती बारा साडेबारा वाजल्यापासून.
रेखा अर्थ नाही घेतली पण. ए उकाना घे. नाही ग मी काय घेऊ, मी नेहमी घेते, तू घे.
आणि घ्या,
देवकी ताई अडवून राहिले.
कोणता घेऊ कोणता घेऊ ताई, कोणता घेऊ कोणता घेऊ सांगा भाऊ.
घे. अरे मलाच बघ कोणता घेऊ कोणता घेऊ सांगावं. ए, छान दिसते. ए मी कशी दिसते म्हणत नाहीत बघ, चांगली दिसते म्हणून.
आता छान दिसल्यानंतर दहा वेळा बोलायचं का एकदाच बोलायचं असतं ना?
बोललीच नाही एकदा पण.
छानच दिसतात.
बोल आता मला छान दिसलं. मला वाटलं की सिनारकर ताई वाटली तुमच्या बरोबर ते वडाच्या झाडाखाली.
नाही नाही, ताई येणार होतं, ताईने यायला नाही मिळालं.
देवकी ताई बोलतायत मी छान दिसते, रेखा म्हणत नाही. ए रेखा हो.
बघितलं, हे असंच असतं, येऊन जाऊन फिरून माझ्यावर येतात.
अहो, त्यांनी तुम्हाला बोलल्या का त्यांनी त्यांनी तुम्हाला बोलल्या काय?
नाही ना, मला त्या कुठे बोलल्या.
ए मगाशी काय बोलले, साडी किती छान दिसते, भाचीच्या लग्नात घेतले अडीच हजाराची, हे सांगितले. मला विचारलं तू?
हा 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 मला माहिती आहे तुम्ही शिवलेली आहे ती.
हा मग पण विचारलं का तू सांग.
तरी ते म्हणतं बोलायचं एकदा तर मला.
छानच नाही, खरंच छान दिसता, गोरे गोरे.
नाही नाही, मी रेखापेक्षा मीच छान दिसते.
हा
हो खरंच तुम्ही छानच दिसता, मी कुठे काय बोलते.
नाही ग, असं चिडवत आईच्याशी वादच होतो.
नाही नाही, मस्त गोरे गोरे दिसताय.
सुंदर.
ए
चला
आम्ही दोघं भांडतच असतो.
हा तुम्ही जावा, हि हिला नाव घ्या ना, उखाणा
आम्हाला जाऊ द्या.
अरे नाही, थांबा ताई,
घेते. थांब, ए हळदी कुंकू घे ग देवकी.
येत येते मग तिकडनं वर.
थांबा, घरात या ना.
तुमचं चालू ठेव, मी येते वरनं.
या ना, या ना दोन मिनिटं.
तू येणार नाही परत, ये हळदी कुंकू देतो देवकीला.
तुम्ही तिकडून पळाल लगेच, तुम्ही पळाल लगेच
बाप्पा, माझे कपडे वल्ले वल्ले.
तर चालेल चालेल, काय नाही होत आमचं, चालेल.
तिकडून, मला माहिती.
देवकी म्हणते बारा वाजल्यापासून फिरत आहे, कधी नाही तो फिरतोय आम्ही, नाही तर फिरत नाही कधी देवकी.
चांगलं आहे ना फिरतात तर.
मग हा ए
एकच दिवस मिळतो आम्हाला.
फिरा.
दिवस रोजचं मिळतंय पण फिरत नाही आम्ही.
अरे वा, चांगली बात आहे. फिरत राहा, हिंडत राहा, चांगलं आहे ना.
हम्म देवकीला हळदी कुंकू नाही नाही खरंच फिरतोय आम्ही दोघे. आज काय रे, आज बिंदास्त होऊन फिरतोय आम्ही.
म्हणून तर एका ताई सकाळपासून लवकर लवकर काम करून मोकळे झाले.
मजा
मी विचारलं विचार आल्या आल्या ते ताईने ताई
माझी भांडी घासायची राहिली आहे.
ए थांब, देवकी त्याला छान दिसायला लागलेत बघ, सजवतो थांब.
ए बाप्पा,
असू दे, असू दे. हे बघ की किती छान दिसायला लागलं.
ए हे बघा काय करायला लागलं, डोकं कसं हलवायला लागलं.
नाही नाही नाही, तीनच तीनच थांब थांब, तीनच लाव.
अरे अरे बस बस.
ए बघ रेखा, बघ.
बघू.
हा, हे खरंच खूप छान दिसायला लागलंय.
हे ते सजवलं की काय?
नका हो असं करू. मस्ती मस्ती.
असं कशा मस्ती नाही, पण छान दिसायला लागलंय.
नाही नाही, छान दिसतंय.
असं थोडंच आहे. आशीर्वाद द्या.
दिलं ना.
हा, चांगले राहा म्हणून, मजबूत असेच.
हा चांगला. हा हो, सगळं तांदूळ बिंदूळ सगळं सांडायला लागलं आमच्या बाजूला.
एक कॅरी बॅग देऊ दे का? थांबा थांबा, कॅरी बॅग देते.
हो, आम्ही उचललो.
एक कॅरी बॅग आहे का देत? थांब इथं
हो हो, हे बघा इकडे आहे, ठेवलेलीच आहे.
असू द्या, चालायचं छान छान.
थांब. पिशवी तुमची आज
आम्हाला पिशव्या पिशव्या आम्ही नाही ठेवत. असलं तर ठीक आहे, आम्ही नाही ठेवत का पिशव्या.
रोजची पण नसते.
असू द्या, चला घ्या पुढे.
आई माझ्या कशाला ग?
अरे असू द्या.
हे बघा.
आई आई
हे काय
ताई तुम्ही
तुम्ही मोठे आहेत.
आओ मोठे काय तरी बोलू नका.
हा, ए देवकी आमच्यापेक्षा लहान आहे.
Sweet sixteen.
चालेल
हा, मग किती छान दिसतात त्या,
चालायचं नाही हो, आम्ही
नाही, खरंच.
उलट बारीक आहे.
आमच्या खराब दिसल्या साडीमध्ये ते व्हिडिओ करता आमचा.
अरे हे महत्वाचं आहे, तसं दिसतं ते महत्वाचं आहे. देवकी ते आमची छान दिसते, आमच्यापेक्षा छान दिसते देवकी ते, खरंच छान दिसते.
ताई तयार झाली किती छान दिसत.
तुम्ही सुंदर दिसता बस.
तसं नाही ताई, तुम्ही तयार झाले तर मस्त दिसता.
नाही नाही, असं काय नाही, हे आम्ही सगळं पोचापोची केलं
आम्ही नाही केलं म्हणून आम्ही बी जरा केलं केलं तर आम्ही
ना, तेच ना. मग
नाही, न करता तुम्ही एवढा छान दिसता, जर केलं तर किती छान दिसणार
मनाने चांगले आहेत ना ते,
हो का?
असं मी बोलतो. मग मग
मग मनाने चांगले आहेत ना ते महत्वाचं आहे.
चालेल
बाकीचं घेऊन काय करायचं.
तेच ना.
चालेल.
झाले सगळीकडचे काम.
वरचं बाकी शाळेत
हा, शालिनीचं एकच. आता कितीची बस मिळेल? पावणे चार,
साडेतीन.
साडेतीनशे कशाला मिळेल
साडेतीनची मिळेल.
हां भेटेल ना.
तुम्हाला?
सव्वा तीन झालं,
ए घड्याळ, तुझं घड्याळ पुढे आहे.
माझं पाच मिनिट पुढे आहे, पाच मिनिट.
सव्वा तीन आहे, सव्वा तीन.
ह्या वर्षी हेच आहे खूप, काय बोलतात, दगदग खूपच आहे. हे याचं गार्डन बघा, भारी मस्त आहे त्याच्या गार्डनमध्ये. मला बोलले मी तिला झाडं दे, मला देतेच म्हणते.
मी सांगितले किती जणांना, जे झाडं हवे ते घेऊन जा, ते यायला तर पाहिजे.
किती जणांना? हां, मला मला नाही. ए तू इकडे ये पटकन ये, तिकडं उजेड येतोय. मी रेखा बोलत होते तेवढ्यात मनीषा आली. मनीषा ही मला मदत करायला येते नेहमी. तर तिला सांगितलं तू हळदी कुंकाले, आणि तिची कुठली तर साडी होती, त्याचा ब्लाऊज शिवायचा होता, तेही घेऊन येणार होते. म्हणले ये तू रेखाकडे घेऊन. आम्ही तिथंच हळदी कुंकू दिलं आणि ओटी भरली. बघू आता कसली साडी आणली आणि काय करायचं ते.
ते शाळेची शाळेत हम्म.
आता तुला तुला पण दिलंय.
स हा सर्वांना दिलं.
हां
सोमवारी सांगितलं ते आणायला.
काय
ठीक आहे. मग त्याच्यात ब्लाऊज दिलं नाही त्यांनी?
साडी ब्लाऊज नाही, ब्लाऊज विकत घ्या आम्ही शिलाई केली देऊ असं.
ठीक आहे, बघते मी साडी कशी आहे त्याला.
आता एक
त्या दिवशीचं पण ते ब्लाऊज आणलीच नाहीस तू.
कुठे उडाली?
हा नाही ते
मी एवढी पिशवी रिकामी करून आणली आणि कुठे उडाली?
काय काय उडाली बघ तिकडे. ते हे कर ना तू, काय म्हणतेस
ए
काय?
ते त्या दिवशीचं पण ब्लाऊज तू आणलीच नाही.
हा नाही आणलं मी ते काढून तुला आणलं नाही.
कसली साडी आहे तुम्हाला, कसली दिली? कुठे आहे?
ती साधीच दिलंय शाळेत वापरण्यासाठी.
वजनच नाही की.
नाही वजन
साडी का?
साधी आहे.
ओके ओके.
शाळेसाठी
ब्लाऊज हा ब्लाऊज नाही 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 मिळत, कधीच आणलं आम्ही.
ब्लाऊज असेल का ह्याच्यात?
बाहेरून घ्यायला सांगितलं.
तुला यातनाच होईल ब्लाऊज.
थांब असं
तर मग मिरच्या कमी पडल्या तर
तुला एकदा साडी, तू एवढीशी आहेस मीरा.
नाही नाही, मे मिऱ्या कमी नाही, मिऱ्या कमी पडतील ह्याच्यात नाही आहे का नक्की?
मिरच्या कमी पडतात. नाही नाही बघितलं आम्ही, नाही मिळत म्हणून तर बाहेरून घ्यायला सांगितलं. ऐंशी हे मीटर घ्यायला सांगितलंय मला, तेवढंच लागतं ना, तेवढंच.
चालेल.
नाही आहे ना
नाही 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 आहे, बघितलं सर्व नाही.
प्लेन ब्लाऊज दिसला असता लगेच.
नाही, ब्लाऊजच आहे ना.
ॲक्च्युली असं असतं. सोड, माझ्याकडे कोणता कलर सांगितलाय?
असंच असंच आहे आहे.
माझ्याकडचं बघते मापाचं दे. आणि तुझं पण ते हे करते बोललेली की तो शिवलेला तो पण आणून दे.
काय हा त्या ब्लाऊज हा हा.
एवढीशी आहे माझी एक शिवलेला, तिला गळा मोठा झाला, कपडा लावून देते बोलले, ते आणलेच नाही. पिशवी तू तू घेऊन जाणार आहे ते ह्याच्यात आहे तुझं.
ती पिशवी आणि
फॉल लावायचं आहे,
फॉल पण लावा आणि हे ब्लाऊज पण बघा.
बिडिंग ब्लाऊज मिळेल माझ्याकडे, साधं शिवायचं आहे ना ते.
हा, बिडिंग पण साधं साधं साधामध्ये दाखवा.
तुझं ते मापाचं आणून दे मला.
चालेल.
तो आत्ताचा जो शिवलाय त्याला पण कपडा लावायचा आहे ना.
हा हा.
मध्ये एक साडी हवी होती ग, माझ्याकडे कमी किमतीत येतात ना आता, मग त्यातलं दाखवलेलं तिला आवडलं. त्याच्यातलं ब्लाऊज मी शिवले पण ते
शिवला व्यवस्थित, पण कसं ते हे घेतलं, लांब घेतलं ना आणि चौकोन घेतलं.
चौकन घेतलाय ना, तर साईडला तिला लावायचं आहे, ते आणून देतो.
ठीक आहे, बघा तुम्हाला भेटलं तर ब्लाऊज, नाही तर मग मी शिवून.
चालेल. हां आता बघ कोणती बस मिळते तुला.
चालेल, चला.
नाही नाही हा आहेच ना, जा.
हा हा, चला.
ठीक आहे, मी सांगते मग सरांना फोन करून, कारण का सगळ्यांना येणाऱ्यांना आम्ही हळदी कुंकू देतो.
चालेल.
आज आम्ही दोघी नुसतं फिरतोय आणि आत्ता आम्ही थोडेसे ड्रायफ्रूट खातलाय. उपास सोडायचा आहे. उपास कसं सोडतात तुमच्याकडे? आमच्याकडे पुरणाचा स्वयंपाक असतो, नाही तर खिरीचा. आणि आज गावाकडे कारून असते, बैलपोळा असतो.
म्हणजे?
रेखाला नाही माहिती, म्हणजे सोलापूर साईडला बैलांचा सण असतात, कारुणी बोलतात.
आपल्या इकडे असतं का?
लक्ष्मीच्या वेळेस जसं बैलपोळा असतो ना तसं असतं, मोठा असतो.
हं, हं.
कर्नाटक बांड्रेला आज पूर्ण बैलांना सजवणं करणं, धूमधडाका, संध्याकाळी त्यांची मिरवणूक असते.
हं.
आता खूप कमी झालं. ज्यांची शेती आहे ना तिकडं, इकडं आपली शेतीच नाही, त्यामुळे ते काय माहीतच पडत नाही.
काय करणार?
उकाणा घेण्यासाठी थांबलो आहे आम्ही दोघी पण. ए रेखा घे उकाणा, थांब स्टँड लावते.
पाणी पाणी पी के आती हूँ.
हां ए ए पाणी बी <laughs> एकटा भाऊजी भाऊजीने आल्यावर सांगते रेखा उकाणा घेत नाहीये पटकन म्हणून, काही फरक पडत नाही त्याला.
पाणी पी के आती हूँ.
असा आमचा वटपौर्णिमेचा दिवस चालले. किती दिवसानंतर निवांत भेटलो असं वाटायला लागले. का ती खाली राहते, मी वरती राहते, तरी आमचं भेटणं होत नाही. अगं हे साड्या सगळ्या रेंटवरच्या आहेत ग. चला आत्ता मुहूर्त लागतो आमच्या उकाण्याला. तर हा उकाण्यासाठी कधीच काय ना काय काय ना काय चाललं.
खाण्यासाठी.
म्हणजे मी वरती राहते, रेखा खालती राहते. स्वभावाने खूप छान आहे रोजचे <laughs> म्हणजे ते टोनिंगच तसं आहे.
पण आम्ही दोघं भांडतो.
ए पण रागाला नाही येत कधी आपण एकमेकाला.
नाही, रागाला नाही, असंच मस्करी.
हां म्हणजे ते एक बहीण बहिणी बहिणींचं किंवा मैत्रिणींचं जे वाद असतं ना, गोडी गोडी गुलाबीनी असं तसं असतं, म्हणजे नेहमीच असतं, पण खूप छान वाटतं. काही असेल की हक्काने मी येते, ती येत नाही कधी. कधी येतेस माझ्याकडे?
तुम्ही बिझी असता, तुम्हाला डिस्टर्ब करायचं नाही म्हणून आम्ही येत नाही.
खोटं नको सांगूस.
नाही, खरंच तुम्ही बिझी असता प्रत्येक वेळेला, मग कसं काय आम्ही डिस्टर्ब करणार तुम्हाला?
हां असं थोडंच आहे हे, तर सगळीकडे लेबलच लागलेलं आहे सुरेखा बिजे बिजे, पण काम चालतं.
मग
पण एक आहे म्हणजे काही असलं की पटकन येऊ शकतो, की म्हणजे हिचा दरवाजा बेल वाजवायला मला काय भीती वाटत नाही.
मग
काही लागत असेल भाजी बिजी काय कधी कधी संपलं पोरींना सांगते, ती रेखा काकू काय विचार करेल, म्हणजे काय नाही विचार करत, तिला देते. मग हे त्या दिवशी म्हणतात आणलेलं किती दिलंय, म्हणजे परत काहीच दिलं नाही.
घेऊन काय जाते टमॅटो बटाटा मिरची, तिला काय देऊ परत म्हणले मी. हे म्हणतात असं नसतं काय ग. चालेल, एक घे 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 उखाणा घे. आम्ही वटसावित्रीच्या तिथे गेलो, पूजा ते केलो, मागे पुढे झाले, त्यामुळे तिथं कोणा पाऊसच आला ना.
पावसाला.
हां, आणि आम्ही मंदिरात गेल्यानंतर मंदिर कधीच बंद नसतं, दिवसभर असतं. म्हणजे वट झाला, आमची इच्छा होती काय.
नाही ते आता भटजी आहेत त्यांचं हे झालंय ना, ऑपरेशन वगैरे झालं ना, मग ते लवकर जातात.
ओके ओके, त्याच्यामुळे ते बंद ठेवलं. हां, मग आता कोणी ना आल्यावर उखाणा एक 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 कोणाकोणाला हळदी कुंकू, म्हणजे जे आम्हाला मदतीला येतात, माझ्याकडे मनीषा असते आणि देवकी ते ह्यांच्याकडे असतात, तर त्या दोघींना आम्ही काय म्हणजे काय बोलतं वाण दिलं.
त्यामुळे. चालू होतं. वाण दिलं वाण.
मग त्यानंतर आम्ही गप्पा मारलो, की फळं खाल्ले थोडेसे, कारण संध्याकाळ बरेच जण उपवास सोडत नाहीत ग. हा उपवास सोडायचा असतो आमच्याकडे तरी बोलतात, म्हणजे पूजा झाली की तिथपर्यंत पाणी नाही प्यायचं असं सांगतात, पण आम्ही अजून अजून काहीच केलेलं नाही.
आमच्याकडे सोडतात, आमच्याकडे सोडतात म्हणजे पूजा झाली की सोडायचं.
आता संध्याकाळीच नवरे आल्यानंतरच आम्ही उपवास सोडणार आहे. हे नवऱ्यांना स्वयंपाक करायला सांगायला पाहिजे, आम्ही उपवास पकडलाय आणि त्यांनाच गोडधोड द्यायचं सगळं बनवून, हे कसला उलटा नियम आहे?
झाला. मग त्यांना वाण द्यायचे संध्याकाळी परत मग.
हां, नाही वाण द्यायचं, पाया पडायचं, एक तर ते उपवास पकडत नाही, आपण उपवास पकडायचं, आपण सजायचं धजायचं, परत त्यांना आणि गोडधोड किती आयतं ताट मिळतं ना.
नाही.
<laughs> कसं असतं
देव देव.
म्हणजे रीती चांगल्या आहेत, पण असं विचार करायला गेलं तर आता ज्या वर्किंग असतात त्यांना वाटतच असेल ना आम्ही पण वर्किंगच आहे तर आम्ही काय करायचं. आज मी माझ्या नवऱ्याला सांगते स्वयंपाक करणार का तुम्ही, काहीच येत नाही, चहा आ काहीच येत नाही, स्वयंपाकच येत नाही.
काय भावना येत नाही?
चहा करतात कधीतरी एकदा, भेंडीची डाळ भात करतात, त्याला सोडून का नाही किती पसारा करतात भाऊजी नाही तर.
हा येतं, ते पण पसारा करतात.
मग त्यापेक्षा मी म्हणते किचनमध्ये घुसू नका, <coughs> पण स्वयंपाक शिकवा. आता तुम्हाला मुलं असतील तर आता केलंच पाहिजे ग.
नाही, माझा मुलगा करतो, माझा मुलगा करतो.
हे घे घे उखाणा घ्या, मग आम्ही व्हिडिओ एंडिंग करतो.
आई आमच्या हौशी, नंदा माझ्या प्रेमळ, जावा माझ्या बहिणीच, दीर माझे भाऊ. आता वाट कशाला बघता, आशीर्वाद द्या पाहू.
अय्या भाऊजींचं नाव नाही आलं उखाण्यामध्ये सगळ्यांचं ना,
सगळं घेतलंय.
म्हणजे ते नात्यात आलं तसं. तर नाही खरंच छान असतात उखाणे. आधी गावाकडे उखाणा घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट म्हणजे कुठलंही कार्य असलं ना उखाणा असतात.
उखाणे. आधी नवीन नवीन आलेलो ना लग्न होऊन, तेव्हा इतके उखाणे इतके उखाणे बापरे.
हां, म्हणजे अरे खूप मोठमोठे घेतात.
आणि हे लांबलचक लचक सगळे गावाकडच्या ज्या बायका यायच्या ना, ते हे लांबलचक उखाणे, त्यांचे उखाणे संपत नव्हते.
हां हां, तरी आता बरं आहे की म्हणजे कुठं तर सर्च केलं की भेटतं. आता उखाणे आज बघतो सुट्टी कोणाला आहे, आता ज्या वर्किंग मुली आहेत त्यांना कोणाला दोष द्यायचा, होत नाहीत आधीसारखे असं.
म्हणजे सगळं बदललं आहे ना त्याच्यामुळे.
म्हणजे सगळं बदल आहे, सगळं बदल आहे. मला वाटतं पुढची हम्म पुढची पिढी कसं करेल काय माहिती तरी असायला पाहिजे ना.
पण त्यातही त्या बायका करतात तेवढं.
आता बघ बऱ्याच गोष्टी ज्या आहेत आपल्या शेतातल्या किंवा आपल्या ज्या रीती आहेत ते बंद होत म्हणजे करण्यातच येत नाही. ती शेती भाती असली तरच ते घरात गावाकडेच होतात, ते मंदिरात ते ते कुठे कुठे काही कशा गोष्टी आहेत ना माहीतच नाही आहे मुलांना.
बरोबर. तेच आहे.
चला हिचं झालं, मी घेते कांजीवरम साडी बनारसी खण. श्रीशैलचं नाव घेते, मी बघून घेते ह्याच्यामध्ये, परत एकदा सांगते.
<laughs>
कांजीवरम साडी बनारसी खण, श्रीशैलचं नाव घेते. आज आहे वटपौर्णिमेचा सण. शोधून मला काढलेत बऱ्याच जणांनी, पाठवलेत मला, त्यातला हा उखाणा आवडला. पण बरं आहे, सोशल मीडियाचा असाही फायदा होऊ शकतो आपणाला. तर आज असं मस्त आमचं वटपौर्णिमेची पूजा झाली आणि वेळ घालवला, पण फ्रेश वाटतोय, असं नाही की नाही.
ते तर आहे. एवढा वेळ घालवला आम्ही.
दोघीच फिरतोय आम्ही, बाकीच्या येऊन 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 पूजा करून जातात. <laughs> आणि
मैत्रिणी बोलते, कुणाबरोबर आली? म्हणजे आमच्या आहेत तुकाराम ताई.
<laughs> नाही आधी काय ठरलं होतं, सगळ्या मिळून करूया. मी तर माझे तर पाच सहा ग्रुप आहेत, कुठल्याही ग्रुपमध्ये जाऊन करू शकतो.
हां.
पण हिचं नेहमी तक्रार असतं की तुम्ही कशालाच बोलवत नाही मला, कशालाच बोलवत नाही. म्हणले रेखा आज आपण जायचं का पूजेला म्हणून, पण आज मुहूर्त तसा होता ना, म्हणजे तुम्ही साडेदहापर्यंत करायचं किंवा साडेबारा नंतर करायचं.
मुहूर्तच तसा होता.
आम्ही साडेबारा, मी बाराला तयार झाले, पण साडेबारापर्यंत मग मला एक कॉल आला, मला थोडंसं लेट झाला. आणि आम्ही पूजा केल्यानंतर जोरात तिथं थोडासा पाऊस आला. मंदिरात जायचं म्हणून दोघी घोकलं, मंदिराने काय दरवाजा उघडा नाही ठेवला, काहीतरी बोलतात ना आपल्या त्या काळ वेळ मिळून यायला पाहिजे. पण ठीक आहे, आपण जसं जमतं ना, सजून धजून नाही, पण जसं जमतं आपल्याला आवडतं. काही त्याच्यात आपल्या जुन्या पारंपरिक गोष्टी आहेत, काही त्याच्यात आहे रूढी परंपरा, वाटतं त्यांनी मनापासून करावं. ज्यांना वाटत नाही त्यांनी करणं गरजेचं असेल. बऱ्याच जणांच्या घरी पद्धत नाही आहे, काहीतरी असं घडले
नाही, आपल्याला माहिती आहे ती संस्कृती आपण जपायला पाहिजे.
जपायला पाहिजे.
बरोबर.
त्या निमित्ताने सजून धजून मस्त असं तयार होतं. रेखाची पण साडीच्या
आता काय सुरू, आता स- सुरूच होईल ना, आता श्रावण महिना येईल.
आता अगं पण आता तरी कुठं बंद होतं, मे मध्ये लग्नच लग्न होते.
<laughs>
ह्यावेळेस आमचं खूप झाले लग्न, खूप म्हणजे खूप झाले. त्यामुळं टोटली सगळ्या साड्या, ह्या साड्या, ही साडी विचारत होतीस ना तू, तर ह्या साड्या रेंटसाठी शिवल्या बल्कमध्ये. तर ह्या कलरला खूप मागणी आली. आता हे पण हा कलर छान वाटतो ना, सिल्वर बॉर्डर ते आहे.
मस्त वाटतं कलर.
आता ह्याचा डिटेल मी व्हिडिओ करणार आहे. तर रेंटवरती दिले, कोरीच आहे हे पण रेंटवरती मग घेतात. विथ ब्लाऊज असेल तर साडेसातशे, हजार, पाचशे, फक्त साडी असेल तर पाचशे घेतात बऱ्याच जणी. आता नवऱ्या घालतात ना, खूप जण घालतात.
नऊवारी घे शिवून घेण्यापेक्षा आपले आवडतो कलर उचलायचा नाही घेऊन जायचं.
हां, म्हणजे एकदा आपण शिवून घेतलं की परत होत नाही.
तसं. शिवत नाही आपण, तेवढं होत नाही.
तुझं आणि हिचं शिव, तुझं आणि हिचा पण कलर छान आहे. पुन्हा पूनम आम्ही खूप मिस करतोय.
पूनमचा. <laughs> पूनम असते आता.
पूनम असते ना, मी हां ह्यावेळेस रेखाला पूनमची खूप कमी जाणवते, म्हणून म्हणले ह्यावेळेस रेखासोबत मी आहे. <laughs> मला काल आठवण आली पूनमची.
तिला मग फोन करायचा मला, ती बोलत असेल, रेखाने फोन नाही केला मला अजून.
नाही नाही, खूप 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 अशा म्हणजे एकदम म्हणजे कुठलीच गोष्ट अशी एकमेकांना सोडून तुम्ही कधी केलेली आठवत नाही मला.
तेच मग काय तर. नाही, दोघं पण काही जा.
खा साधं पिन घ्यायचं असेल तरी दोघी जायच्या. मला काय पूनम जाऊन महिना झाला का ग?
जास्त.
जास्त झाला ना. थंबनेलमध्ये पूनमचा फोटो ठेवते, कोण पूनम तुमच्या लक्षात येईल. नाही, खूप मिस करतो, पण खूप छान आहे ते स्वभावाने अशी, म्हणजे मिळून मिसळून अशी राहते.
मस्त एकदम.
काय कुणाकुणाच्या ह्याच्यामुळे त्यांना पुढे जावं लागतं, पण आठवणी असतात, पण खूप मिस करतो. मग आत्ता वाटते.
ती कधीपासून बोलवते मला, ये घरी ये, तू घरी ये, आता येते.
तू गेलीस नाहीस अजून?
नाही गेली अजून.
चल आता पुढल्या महिन्यात जाऊ आपण.
जायलाच नाही मिळालं. ती गेल्यानंतर सगळं आमचं लग्न हे, नंतर पोरं आली, मग गावी जायचंय सगळं.
ते असंच असतं ग, आपलं असंच असतं, होतच नाही. आपण जाऊ जाऊ पूनमकडे जाऊ. मी येणार आहे पूनम.
हो, नक्की <laughs> नक्की नक्की. पूनम तर तेच बोलते, पूनम बोलते लवकर ये, मग आपण दादरला जाऊ.
फक्त प्लॅन करतोय. नाही नाही, जायचंय जायचं खरेदी करायला दादरला.